आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळीनिमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील एक दोन गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities separate electric D P, main road चाळीस फुटी डांबरी रस्ता,
Drainage line, अंतर्गत पंधरा फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त एक ते दोन गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर त्रेपन्न ऑब्लिक चौदा. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल अठ्ठ्याण्णव पन्नास त्रेपन्न एकोणचाळीस शून्य सहा.
आणि अठ्ठ्याण्णव नव्वद शून्य एक एकोणऐंशी अठ्ठावीस.
गळा कासे पीतांबर आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान.
मकर कुंडले कपटी श्रवणी कंठी कौस्तुभमणी विराजित विराजित कंठी कौस्तुभमणी विराजित.
मकर कुंडले कपटी श्रवणी
कपटी
श्रवणी कंठी कौस्तुभ.
हरी जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी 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 हरी जय जय राम
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण.
सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, ध्यान उभे विटेवरी, रूप घ्यायचं.
करते
रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी
रूप
पाहता लोचनी
पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी.
रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
सुख
माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा.
माधव बरवा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा.
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी.
बहुता सुकृताची जोडी, बहुता सुकृताची जोडी.
म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी, विठ्ठल बरवा.